नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते Ajmera fashion biggest textile manufacturing कंपनीमध्ये. तर आज आपण ओव्हरऑल पाहणार आहे की सकाळच्या वेळी कस्टमर कशा पद्धतीने परचेस करत आहेत, डिझाईन कशा पद्धतीने पाहत आहेत आणि क- सकाळचा अ, वेळ आहे आणि त्या वेळीस खूप गडबड असते, बट Ajmera fashion मध्ये कशी गडबड आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला वेडिंग कलेक्शन अगदी भारी सात मीटरचा हा लेहेर राहणार आहे. सात मीटरचे पूर्ण पूर्ण लेहेरचा पुन्हा तुम्हाला लेहंगा पाहायला मिळत आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला डबल दुपट्टाही पाहायला मिळून जाणार आहे. म्हणजे की या लेहंग्यामध्ये तुम्हाला डबल दुपट्टा राहणार आहे, म्हणजे हा एक दुपट्टा राहणार आहे आणि त्याच्यासोबत नेटचा अजून एक दुपट्टा राहणार आहे. हा विस्को फॅब्रिक आहे, हा सुपर नेट आहे. तर लेहंगेमध्ये तुम्हाला ब्रायडल पाहिजे किंवा तुम्हाला गलीस लेहंगे पाहिजे असेल तर अशा पद्धतीचे अजूनही कलेक्शन अवेलेबल आहे विथ लटकन. हो, हे बुटीक वगैरे आहे त्यांच्यासाठी उत्तम क्वालिटीचं कलेक्शन तुम्ही मेंटेन करू शकता, असे कलेक्शन आहे. आणि ह्या बाजूला जर तुम्ही बघणार तर कस्टमर परचेस करत आहेत. अं, लेहंगेचेही कलेक्शन इथे तीनशे तीस रुपयापासून स्टार्टिंग होते, म्हणून लोकाहीकडनं येते. तुम्ही पाहू शकता सकाळची वेळ आहे, चहल पहल तुमच्या नजराच्या समोर आहे, लोकाहीकडनं घ्यायचं विचार करता. Ajmera fashion Surat ची सर्वात मोठी ब्रँड आहे जी डायरेक्टली फॅक्टरी प्राइस मधनं कलेक्शन देते. डिझाईन कॉन्सेप्ट अप्रतिम तुम्हाला मिळणार आहे, क्वालिटी तुम्हाला अगदी छान मिळणार आहे. तर या बाजूला तुम्ही बघणार तर ह्या बाजूलाही कस्टमर परचेस करत आहे. अं, सकाळच्या वेळीस मोस्ट ऑफली आपली चहल म्हणजे अं, कामा गुड गडबडीत असतो, तर इथे कस्टमर आहेत का, कारण की कस्टमरांना बिझनेस करायचे, स्वतःच बिझनेस करायचे, म्हणून त्यांनी पहिला एक काम केला म्हणजे की माल परचेस करायचा. पहिला आपण सकाळच्या वेळीस खूप कामं असतात आणि त्या कामामध्ये जे आपल्याला महत्वाचा जो काम असतो तो आपण सकाळच्या वेळीस करतोच करतो. तर हा सकाळच्या टायमाला कस्टमर इथे आलेले आहेत, परचेस करत आहेत, नवीन कलेक्शन इथे पाहायला मिळते. तसे हे कलेक्शन राहणार आहे. पूर्ण ओव्हरऑल लुक तुम्ही बघणार तर शेवटपर्यंत तुम्हाला कस्टमर कस्टमर कस्टमरच दिसणार आहे. तर हे अं, तुम्हाला वर्क साडीचं डिपार्टमेंट दाखवला, अं, तेही एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस होते, तो हा डिपार्टमेंट आहे. या बाजूला लेहंगेचा डिपार्टमेंट आहे आणि आपण पुढच्या भागाला जाऊ जिथे वर्क साडी आणि पैठणी साडी, सिल्क साडीचा जो डिपार्टमेंट आहे ते पाहायला. तर बेसिकली सकाळच्या वेळीस कस्टमरांची भीड आहे, कारण की लोकांना जसं पाहिजे असतात कपडे, क्वालिटी आणि क-, दुकानामध्ये मेंटेन करायचं असतं, तशी प्रत्येक वस्तू का इथे अवेलेबल आहे.
बस बाकी अजून काही?
छान अशी व्हेरायटी तुम्ही मेंटेन करू शकता तुमच्या दुकानामध्ये, शोरूम मध्ये. स्टार्टअप करायचं असेल तरी पण तुमच्यासाठी उत्तम असेल संधी, कारण की कलेक्शन भरपूर आहेत, लोकांची गडबड इथे आहेत, म्हणूनच अ, ल- चांगले कलेक्शन मिळत आहे, ते तुम्हाला शक्य असेल तर समजू शकता तुम्ही. तर ह्या बाजूला तुम्ही बघणार तर ह्या बाजूलाही साड्यांचे कलेक्शन अवेलेबल आहे. इथे तुम्हाला बॉक्स पॅकिंगची ही व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसे काही हे बघा, हे झिपर बॅग पॅकिंग आहे. ह्याच्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये तिकडे बघणार पिवला किंवा रेड कलर, ते वेडिंग कलेक्शन आहे. कस्टमर इथे परचेस करत आहे आणि ह्या बाजूलाही तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळत आहे, बट या बाजूलाही कस्टमर आहे. सकाळच्या वेळेस कस्टमर असणं एवढं लांबून यायचं कारण किंवा हे बेसिकली Gujarat चेही येतात, महाराष्ट्राचेही येतात, तमिळनाडूचेही येतात, केरलाचे पण येतात, आसामचेही पण येतात आणि महाराष्ट्राचे खूप असे अ, जिल्हे आहेत जिकडनं लोक येत असतात. जसं अम, पुणा आहे, नाशिक आहे, जळगाव आहे किंवा अ, तुम्ही जर अम, रत्नागिरीचे आहे, बीड आहे, अ, हे प्रत्येक अ, जाग्यावरनं लोक येत असतात. महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरनंही लोक येतात आणि परचेस करतात. तर तसे कलेक्शन इथे अवेलेबल आहे. स्टेट वाईज तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. तुम्हाला जसं कलर पाहिजे, जसं डिझाईन पाहिजे, तसे तुम्हाला इथे कलेक्शन मिळून जाणार आहे. तर प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे आणि तशी तुम्हाला तुमच्या राज्यामध्ये चालणार आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या गावामध्ये चालणार आहे, तसे हे कलेक्शन आहेत. म्हणूनच लोक इथे येतात. सकाळच्या वेळेस गडबड असलं म्हणजे तुम्ही समजू शकता की कस्टमर जे आहेत ना, त्यांना जे पाहिजे असेल ते त्यांना इथे मिळत आहेत. त्यांनी हे वस्तू का बघितले म्हणूनच त्यांना ही वस्तू का रेग्युलर बेसिसमध्ये ही विक्री होणारे हे प्रॉडक्ट असतात आणि ते प्रॉडक्ट तुम्हाला इथे मी तुम्हाला बेसिकली दाखवत नाहीये, बट तुम्ही आमच्या चॅनलवर रेग्युलर बेसिसमध्ये तुम्ही बघू शकता. कलेक्शन ही अपडेट आहे, कलेक्शनची व्हेरायटी ही अपडेट आहे. या बाजूला प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन आहे आणि आपण पाहूया प्रिंटेड साडीमध्ये कशा पद्धतीची चहल पहल आहे. तर इथे तुम्ही बघताय, अं, जेवढं तुम्ही माल पाहते साईडला केलेले आहे किंवा कशा अं, कशा तरी पद्धतीने अं, ब- म्हणजे ठेवलेले आहेत. तर हे कस्टमर आता परचेस केलेले, त्यांना दाखवलं म्हणून ते थोडंफार काय झालं, पूर्ण माल इकडे तिकडे होऊन गेलेले. म्हणजे ही साडी दाखवली तर इथे तुम्हाला पाहू शकता रेग्युलर बेसिसच्या साड्या अवेलेबल आहेत आणि या बाजूला तुम्ही लाईव्ह वस्तू पाहू शकता आणि कलेक्शन तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं इकडं मिळणार आहे. म्हणूनच कस्टमर इथे येत आहेत. तुम्हाला जसं हवं असेल तर नक्की तुम्ही तुमचा जिल्हा सांगा, स्टेट सांगा, तुम्ही कुठना अं, हा व्हिडिओ पाहतायत, कर्नाटकावरनं पाहतायत किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या गावातनं तुम्ही पाहतायत, नक्की सांगा. तर ज्याच्याकडे नवीन कलेक्शनचे काही अरायवल होत आहे नेहमीच्या दिवसामध्ये ते मी तुम्हाला नक्की पहिली अ, दाखवेल आणि क- तसंच तुम्हीही कस्टमरांना अट्रॅक्ट करू शकता. तसे इथे प्रॉडक्ट अवेलेबल आहे. तर तुम्ही एक भेट घ्या. भेट घेतलीवर तुम्हाला अगदी चांगलं प्रमाणामध्ये तुम्हाला डिझाईन आणि पॅटर्न पाहायला मिळणार आहे. व्हेरायटी तुम्हाला भरपूर मिळणार आहे. कस्टमरांची इथे चहल पहल आहे, ज्याच्या कलेक्शन मी दाखवू शकत नाहीये, म्हणूनच तुम्ही नक्की भेट घ्या आणि तुम्ही ही प्रत्येक व्हेरायटी पहा. मग तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये पाहिजे, काटापदराची साडी पाहिजे किंवा तुम्हाला अगदी छान उठेल तसा पैठणी साडीचं कलेक्शन पाहिजे, प्रत्येक कलेक्शन अवेलेबल आहे. जसं तुम्हाला हवं असेल कलर, डिझाईन, पॅटर्न, प्राइस मध्येही तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला इथे मिळून जाणार आहे.
तर आता आपण चालले सेकंड डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे हा पूर्ण Ajmera फॅशनच आहे. तुम्हाला जिथपर्यंत नजर जाते तिथे कस्टमर पाहायला मिळणार आहेत आणि कलेक्शन सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर इथे तुम्हाला पॅटीकोट, अस्तर, फॉल वगैरेचे कलेक्शन पाहायला मिळणार आहे. नवीन कलेक्शन अरायवल झालेले आहेत, तसे कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की भेट घ्या. तर आपण आलेले आहे मॅचिंग सेंटर, ज्यांना उघडायचं असेल त्यांच्यासाठी हा बेस्ट डिपार्टमेंट आहे. त्यांना पॅटीकोट, परकर वगैरे किंवा फॉल, अस्तर किंवा रेडीमेड ब्लाऊज पाहिजे असतात ते हे कलेक्शन आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार तर व्हिडिओ कॉलचीही फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर व्हिडिओ कॉलच्या थ्रूही तुम्ही संपूर्ण कलेक्शन दाखवू शकता. आणि संपूर्ण कलेक्शन हे सर जे आहेत ना ते आमचे पाहते, तुम्ही बघू शकता इथे लाईव्ह वस्तू का दाखवते. कस्टमरांची भीड असून सुद्धा जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायचा विचार केलेला आहे, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीचा लाभ घ्यायचा विचार केलेला आहे, तर तुम्ही नक्की भेट घ्या. भेट घेऊन कलेक्शन पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि प्रत्येक कलेक्शनची तुम्हाला गॅरंटी मिळणार आहे, तर तुम्ही आरामात पर्चेसिंग करू शकता. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शनही पाहायला मिळणार आहे. तर मी हे तुम्हाला बेसिकली सेट दाखवते. सेट तुम्ही पहा, तुम्हाला एक हजार पेक्षा जास्त कलर ऑप्शन इथे मिळणार आहे. तर नक्की भेट घ्या आणि कलेक्शन पहा. तुमच्या हिशोबाने नवीन कलेक्शन अरायवल झालेले आहेत आणि ते कलेक्शन जर तुम्हाला तुमच्या दुकानामध्ये, शोरूममध्ये किंवा स्टार्टअप करायला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे तिथे इन्क्वायरी करा किंवा ऑनलाईन ऑर्डर प्लेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.